श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर लग्न जमण्यासाठी भरपूर असे प्रॉब्लेम आपल्याला येत असतात. म्हणजे आपला मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, भाऊ असू द्या, बहीण असू द्या, परंतु यांचं योग्य वय झालेलं आहे तरी देखील त्यांचं लग्न हे जमत नाही किंवा एखाद्या वेळेस लग्न जमतं, साखरपुडा देखील होतो, तरी देखील लग्न हे मोडून जातं. तर हे सर्व ग्रहांच्या स्थितीमुळे लग्न हे लवकरात लवकर होत नाही. लग्नामध्ये अनेक प्रकारच्या बाधा निर्माण होत असतात. तर हे ग्रह शांत करण्यासाठी आज आपण छोटासा उपाय करणार आहोत. फक्त आपल्याला एक तांब्या भरून पाणी लागणार आहे. फक्त एक तांब्या भरून पाण्याचा एवढंच काम करू शकतो. मुलगा असू द्या किंवा मुलगी यांच्या लग्नामध्ये जे विघ्न येत आहेत त्यांच्यावर हा एकमेव खात्रीशीर उपाय आहे. फक्त हे मनापासून करा, कारण मुलगा अथवा मुलीच्या कुंडलीमध्ये कुठल्याही भयंकर दोष असेल ते सर्व या उपायाने दूर होतात. म्हणजे मुलीला किंवा मुलाच्या कुंडलीमध्ये कुठलाही नजर दोष, पितृदोष किंवा शनी ग्रह ग्रहांचा कुंडलीमध्ये दोष असेल तर तो दूर होईल, ज्याच्यामुळे तुमचे जिथे कुठे लग्न जमत असेल तर त्याच्यामध्ये विघ्न येत असेल, प्रत्येक वेळेस तुमचं लग्न जमता जमता मोडून जातं. म्हणजे असं काही ना काही प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात येत असतात. तर हा उपाय एकदम साधा, सोपा, सरळ आहे. या उपायाने तुमच्या मुलांचं किंवा मुलीचं लग्न लवकरात लवकर जमेल. म्हणजे थोडकी थोड्या दिवसात तुम्हाला याचा अनुभव येईल. तर मंडळी, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेण्या अगोदर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर मंडळी, असेच लग्नासंदर्भात व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. प्लेलिस्टमध्ये जायचं आहे आणि लग्नासंदर्भात जेवढे व्हिडिओ आहेत तुम्हाला जे शक्य असेल ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, कारण यामध्ये बऱ्याच मुला मुलींचे लग्न देखील जमलेले आहेत, कारण ज्योतिषाने सांगितलेले हे उपाय आहेत. तर या उपायाने बऱ्याच मुला मुलींचे लग्न देखील जमलेले आहेत. त्यांनी मला कमेंट देखील केलेली आहे, तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर ज्या मुलांच्या लग्नाला उशीर झालेला आहे त्यांनी हा उपाय आहे तर तो शुक्रवारी करायचा आहे आणि ज्या मुलींच्या लग्नाला उशीर झालेला आहे त्यांनी हा उपाय गुरुवारी करायचा आहे. हा उपाय इतका पॉवरफुल आहे की काही दिवसातच तुम्हाला याचा अनुभव येईल आणि तुमचं लग्न हे लवकरात लवकर जमून जाईल. फक्त कोणताही उपाय करत असताना पूर्ण विश्वासाने श्रद्धेने करायचा आहे, तरच त्याचा लाभ आपल्याला शंभर टक्के मिळेल. मनामध्ये किंतु परंतु अजिबात आणायचा नाही. उपाय एकदम साधा आणि सोपा आहे. तसेच हा जो उपाय आहे तर मुले स्वतः करू शकतात किंवा मुलाचे आई वडील, भाऊ बहीण हे देखील हा उपाय करू शकतात.
या उपायासाठी तुम्हाला तुमच्या घरात गुलाबाचं झाड असायला हवं. तर सफेद कलर म्हणजे पांढऱ्या कलरचा गुलाबाचं झाड हे तुम्हाला लावायचं आहे. तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर मग ठीक आहे, नसेल तर मुलाने सफेद कलरच्या गुलाबाचं झाड हे लावायचं आहे. त्याचप्रमाणे मुलीने पिवळ्या कलरचे गुलाबाचे झाड लावायचं आहे. जर तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही आदल्या दिवशीच गुल पिवळ्या कलरच्या गुलाबाचं झाड हे मुलीने लावायचं आहे. तर आता काय करायचं, जर ज्या मुलींच्या लग्नाला उशीर होत असेल किंवा अजूनही काही प्रॉब्लेम असेल तर तिने हा पिवळ्या कलरच्या गुलाबाचं झाड लावायचं आहे. तर करायचं काय, मुलाच्या लग्नासाठी हा प्रयोग शुक्रवारी करायचा आहे आणि मुलीच्या लग्नासाठी हा प्रयोग गुरुवारी करायचा आहे. हे करण्यासाठी जर मुलगा असेल तर त्याने गुरुवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कधीही रात्री हा उपयोग करायचा आहे. त्याचप्रमाणे मुलींसाठी हा उपाय करण्यासाठी बुधवारी संध्याकाळी म्हणजे सहा वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर बघा काय करायचंय, एक पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे जर तांब्याचा तांब्या असेल तर अतिशय उत्तम, जर नसेल तर मग तुम्ही स्टीलचा तांब्या घेतला तरी देखील चालेल. मग एक तांब्या भरून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हळद पावडर थोडी टाकायची आणि चणा डाळ थोडीशी टाकायची आहे, म्हणजे पाच सहा दाणे चणा डाळचे टाकायचे आहेत. या दोन्ही वस्तू त्या तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. आणि मग हा तांब्या तुमच्या देवघरामध्ये ठेवण्या अगोदर तिथे तुम्हाला आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आपले जे कुलदैवत आहेत श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि तुम्ही इतर देवदेवतांची पूजा करत असाल तर त्यांना स्मरण करायचं आहे. मनापासून आपल्या लग्नासंदर्भात बोलायचं आहे की माझ्या लग्नात जे काही विघ्न येत आहे तर ते दूर होऊन माझं लग्न हे लवकरात लवकर जमून जाऊ दे. आणि हा पाण्याने भरलेला तांब्या तिथे ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे देवघर नसेल तर तुम्ही हा पाण्याने भरलेला तांब्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. तसेच तुम्ही देवघरामध्ये पाण्याने भरलेला तांब्या ठेवण्या अगोदर मनोमनी तुमची मनातील इच्छा जी काय आहे ती तुम्हाला बोलायची आहे. समजा आई वडील करीत असेल तर त्यांनी मुलांसाठी प्रार्थना करायची आहे आणि मुलं स्वतः करत असेल तर त्यांनी त्यांच्यासाठी लग्नासंदर्भात जे काही अडचणी येत आहे त्याच्याबद्दल बोलायचं आहे. जसं की तुमचं लग्न लवकरात लवकर जमू द्या, तुमच्या लग्नाला जे काही विघ्न येतात ती दूर होऊ दे आणि देवाला नमस्कार करून हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तर मंत्र असा एकदम साधा आणि सोपा मंत्र आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा मनातल्या मनात जप करायचा आहे आणि मग तो पाण्याने भरलेला तांब्या तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे. हा झाला मुलींसाठी उपाय. आणि आता मुलांसाठी असं करायचं आहे. तर बघा, मुलांकरता हा उपाय करायचा आहे तर एक तांब्या पाण्याने भरलेला घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडे तुम्हाला तांदूळ आणि थोडीशी खडीसाखर टाकायची आहे. तांदूळ शक्यतो अखंड घ्या, असे तुटलेले वगैरे घेऊ नका. अखंड तांदूळ तुम्हाला त्या तांब्याच्या तांब्यामध्ये टाकायचे आहे आणि थोडीशी खडीसाखर त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि मग हा जो तांब्या आहे तर तो तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे. तर तुम्हाला आता काय करायचं आहे की तुम्ही जो गुलाबाचं झाड लावलेले आहे त्याची दिशा तुम्हाला पूर्व आणि उत्तर दिशेला तुम्हाला तो झाड ठेवायचा आहे, म्हणजे ईशान्य बाजूलाच ठेवायचा आहे. जर तुम्हाला ईशान्य कोपऱ्यात जागा नसेल तर मग तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवायचं आहे. आणि मुलींनी हे झाड आहे तर ते पश्चिम आणि दक्षिण दिशेलाच ठेवायचं आहे. आणि मग बघा, मुलांनी हा उपाय शुक्रवारी करायचा आहे. तर गुरुवारी आदल्या दिवशी तांब्यावरून पाणी तुम्ही देवघरामध्ये ठेवलेलं आहे. तर शुक्रवारी तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे आणि देवासमोर आपली मनातली इच्छा आहे लग्नासंदर्भात तर ती बोलायची आहे किंवा तुमच्या आई वडील करीत असेल तर त्यांनी देखील असंच करायचं आहे. आणि मग हा देवघरामध्ये आपण तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे. मग आपण जो सफेद कलरचं गुलाबाचं झाड ज्या कुंडीमध्ये लावलेलं आहे तर तिथे हे पाणी आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि तुमच्या मनामध्ये जी लग्नासंदर्भात जे विचार असतील की माझं लग्न माझ्या आवडत्या मुलीशी होऊ दे किंवा माझ्या लग्नात जे काही विघ्न येत आहेत, कोणत्याही प्रकारचा दोष असेल तर ते दूर होऊन माझं लग्न हे लवकरात लवकर जमून जाऊ दे, अशा प्रकारे तुम्हाला त्या झाडाला प्रार्थना करायची आहे आणि हे पाणी तुम्ही अर्पण करायचं आहे. प्रकारे मुलीने हा उपाय दुसऱ्या दिवशी असंच करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जो तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे तर ते पाणी आहे तर ते तुम्हाला पिवळ्या कलरच्या गुलाबाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि तुमच्या लग्नासंदर्भात जे काही अडचणी येत आहेत, समस्या आहेत त्या संपूर्ण तुम्हाला बोलायच्या आहेत. खूप असा प्रभावी आणि चमत्कारी हा उपाय आहे. तर हा उपाय मुलाने किंवा मुलीने स्वतः केल्यावर त्यांच्या कुंडलीमध्ये जो बृहस्पती आहे त्याचं बळ वाढेल व तुम्ही जो खडीसाखर आणि तांदूळ पाण्यामध्ये टाकलेला आहे त्याने काय होईल की शुक्राचा तेज वाढेल, ज्यामुळे तुमच्या लग्नाला कुठलंच विघ्न येणार नाही, तुमचं लग्न हे लवकरात लवकर जमून जाईल. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा गुलाबाच्या झाडाला पाणी अर्पण करता त्यावेळेस श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे आणि मग तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. असं मुलानेही करायचं आहे आणि मुलीनेही करायचं आहे. बघा, काही दिवसातच तुम्हाला चांगली बातमी तुमच्या कानावर येईल. तुमचं लग्न हे लवकरात लवकर जमून जाईल. लग्नामध्ये जे काही ग्रहदोष असू द्या, पितृदोष असू द्या, नजर दोष असू द्या, तर सर्व ग्रह हे शांत होतील आणि लग्न हे तुमचं लवकरात लवकर जमून जाईल. तसेच बघा, लग्नात जर भरपूर प्रॉब्लेम येत असतीलच तर प्रत्येक गुरुवारी मुलाने पिवळे कपडे परिधान करायचे आहेत, मुलीने पिवळे कपडे परिधान करायचे आहेत. जर तुम्हाला पिवळे कपडे घालणे शक्य नसेल तर तुम्ही एखादा रुमाल पिवळ्या कलरचा आहे तर तो घ्यायचा आहे. यामुळे देखील बृहस्पतीचा बळ वाढतं आणि लग्न हे लवकरात लवकर जमून जातं. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.